तीन येतं झाले व्यसन घातले.
हां, म्हणजे अगोदर व्यसनच नव्हती?
व्यसनच नव्हती. नाकात नुसतं ही डुसलून डुसलून व्यसन सरल्या पलीकडे.
घरचे काय विकत घेतले आपण?
आपण विकत घेतलेले.
हं? किती वय होती घेताना?
घेताना तिसऱ्या येताना गाभण होती. आपल्यात आल्यावर खोंड झाला.
हां.
परत अजून एक दुसरा खोंड झाला.
कोणत्या बैलाची गप गा?
ही नाही, बैलाचं काय नाही माहिती.
माहिती काढली नाही का?
काढली माहिती, पण ती म्हणले त्यावेळेला काय त्यांच्या घरी ही जी आहे की त्यांच्या घरी.
हां.
पण ते वळू मालक काय सारखी वळू बदलते ते.
आय हाय अजून जिवंत?
आय हाय.
बरं, अशीच आहे काय?
आय अशीच आहे होय.
प्रफुल्ल, कालवड आणल्यावर बऱ्याच लोकांनी मागितली असेल ना?
होय, मागितली.
हां.
कालवड मागितली.
मग काय द्यायची नव्हती त्यावेळेला?
नाही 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 आता.
आता किती वेळ झाले?
आता चौथ्या वेतानं खोंड झालाय. पहिली एक कालवड त्यांच्यातच होती, ती पण आपण बघितलेली डोळ्याने.
हां.
आणि एक खोंड त्यांच्यात आहे आणि आपल्यात दोन खोंड झाले.
हां हां हां. पहिलं वेत कोणत्या बैलाचं होतं?
पहिलं वेत नाही, वेताबद्दल काय म्हणजे ती त्यासनी त्या मालकाची माहिती नाही.
मालकाचं नाव काय पहिल्या?
मालकाचं नाव भिका राखुंडे म्हणून आहे, भिकाजी राखुंडे, विरकरवाडीत.
विरखरवाडीत आहे.
हां.
वासरू बरोबर होतं पहिलं?
पहिली कालवड ही एक नंबर होती, न्या म्हणत होती त्यावेळेला.
होतं का त्यांच्या घरी वासरू?
होती होती. ही गाय आणताना कालवड त्यांच्याकडे होती. खोंड अजून आहे हिचा दुसऱ्या येताचा.
आहे का?
होय, अजून आदत आहे.
कुठं आहे तो?
विरकरवाडीतच आहे.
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 बरं, आणि परत आपल्यात किती येतं झाले?
आपल्यात दोन वेत, मागच्या वेताचा खोंड तो शाळगावमध्ये एक नंबरात पळतोय आता.
हां. एक नंबरात पळतोय.
होय, एक नंबरात पळतोय. 14 महिन्याचा असताना त्यानं कराडाच्या कारवेमध्ये गुलाल केलाय 5 नंबर.
कराडच्या कारव्यात. बैलाचं नाव काय?
कारवे. विराट नाव आहे बैलाचं.
आणि मालकाचं नाव?
मालकाचं नाव नवनाथ पवार, शाळगाव स्टँडपाशीच घर आहे जवळ.
बरं. शाळगावला.
शाळगावमध्ये हो.
कोणत्या प्रकारात वासरू आहे ती कलरमध्ये?
वासरू, वासराचा बाप हरण्यामध्येच होता.
हं.
हरणा. वासरू सध्या तरी पांढरच, पूर्ण पांढरा कलर आहे.
पांढरंच आहे. कोणत्या बैलाचं ते?
बैल तिथं लोखंडेंच्या पाशी होता.
हं, हं.
लोखंडे काहीतरी विरकडवाडीतच ती ओळवाला आहे.
नाही, लोखंडे म्हसवडचा होता.
हां हां, लोखंडे नाही, त्यांचं नाव आहे माझ्या फोनमध्ये नंबर आहे सर
हां. बरं बरं. हां हां.
त्यांच्यापाशी. पण विरकरवाडीतच ओळवाला आहे, एकटंच ओळवाला आहे.
हां, सोड त्याला सोड. बरं.
त्यांच्यापाशीच आहे ती ओळ.
हं, हं, हं.
होता आता आता ओळ सध्या वाईमध्ये.
ती बैल आहे?
हाय हाय.
मग ती वाईमध्ये कोणत्या कामासाठी?
वायमध्ये बहुतेक वायमध्ये बावधनमध्ये बगाडासाठी आहे ते बैल.
बगाडसाठी म्हणजे बडवला असणार आहे.
बगाडासाठी. होय, बडवला असं.
की बघायला गेलता बैल ती परत?
नाही नाही, बघाय नाही गेलो परत. याचा काही जायचा योगच आला नाही तिकडे.
हां हां हां. गाई गेल्यापासून धार वगैरे कधी?
धार ते वासराला पुरतंय तेव्हापासून काही काढतच नाही आपण. 4 दिवस सुरुवातीला वासराला ज्या वेळेला पचत नव्हतं एवढं सगळं त्यावेळेला फक्त काढत.
ह्या खोंडाच्या आधी काय होतं?
ह्या खोंडाच्या आधी आपल्यातच दुसरा खोंड होता, त्याच्या आधी पण खोंड आणि सगळ्यात पहिल्या व्यताला कालवड.
पहिल्या होताला.
हो.
मग गाईच्या इथं ती आल्यावर तीन खोंड झाली.
नाही, दोन झाली.
दोन खोंड.
ह्याच्या आधी एक शाळगावमध्ये विकलेला आहे आणि ह्यो एक, आणि पहिले कालवड आणि खोंड त्यांच्यापाशी आहे.
हं, हं.
खोंड आता त्यांच्या घरी आहे, कालवड फक्त त्यांनी दिलेली आहे.
हं. हा खोंड टायगरचा.
हा टायगर बैलाचा घटप्रभा चॅम्पियन.
हं, हं, हं.
गप ग.
<clears throat> तो टायगर कोणाकडे होता?
टायगर अशोकदादा गायकवाड यांच्याकडे असताना भरवलेला आणि आता तो दुधा देवनाळ्यामध्ये
दुधाळ्यांच्याकडं. हां, हां, हां. हं, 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 हं. मग गाई इथं अशोकदादाकडे असताना भरली होती का?
असताना भरवलेला.
हां, हां. पहिलं वासरू दिलेलं असंच होतं का?
पहिल्यापेक्षा ह्यो चांगला देखना.
चांगला आहे.
होय.
काय मागणी आता?
मागणी त्यांनी मागितलं आहे, पण म्हणलं प्यायचं तुटल्यावर बघू काय असेल ते. आता सध्या काय सांगितलं नाही आपण.
काय म्हणते ती?
नाही तसं काय त्यांनी म्हटले की किती काय हे करायचं काय, पण आपण म्हटलं अजून काय त्याची म्हटलं ना तुटलेलं नाही काय, अजून 4 दिवसाचा फोन नाही, त्याच वेळी ती बघायला आलेली.
हं. हां, हं.
तो पण फोन त्यांच्याकडे चांगला पोहतोय, त्यामुळे म्हटले की आपल्या ह्यो पण आपला यांच्याकडेच असावा.
मग
पण आपण म्हटलं आपलं प्यायचं तुटल्यावर काय असेल ते बघू, आता लगेच काय आपण काय आता लगेच याचं सांगणार.
मी पहिला खोंड पळवणारी मागते ती का?
हा पळवणार आहे.
आली होती मागायला.
हो, तेच की पहिले ज्या कोंडा बी ज्यांना दिलाय तीच आलेली बघायला.
मग त्यावरून खात्री वाटली का याला बैला गाईची वासरं आपल्या पळते ती?
हो हो, 100% खात्री असल्याशिवाय माणसं आहेत. आणि तसं मागितलंय बरेच जणांनी, पण काय आता इतक्या बारक्यापणी आपण त्याचं काय लगेच हे करणार,
हां. हां.
द्यायचं काय अजून नावच काढलं नाही, काय लहान आहे अजून, अजून आत्ताशी आज 22वा दिवस आहे, 28 मार्चचा जन्म आहे ह्याचा.
पण आता पुढचं पैसे देऊन ठरवून खायचं देतो म्हटलं तर
नाही नाही, तसलं काय नसतंय पुढचं काय, ज्या त्या वेळेला ज्या वेळेला प्यायचं तुटेल त्यावेळेला मग काय होईल ती कमी होऊ नाही तर जास्त होऊ, पण त्या वेळेला नाही नाही काय अडचण येत नसते.
काय अडचण येईल असं वाटतंय? हां. नाही आता ठरवलं तर त्याने.
नाही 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 नाही, तर म्हणजे काय आहे ती आपल्याला पटत नाही.
हं.
उद्या कसं आहे काय याला लागलं दुखापत झाली काय बी प्रश्न 100 अडचण येते तेवढं.
हां, हां.
आधीच कुणीच ठरवू नये तसं मला तर वाटते.
बरोबर ना?
उद्या हे जर रंगरूप काय येतंय, उद्या आता 50 ठरवलं आणि उद्या एखाद्यानं म्हणला मी लाख रुपये देतो, तोट्यातच आहे ना.
हं, हं, हं. मी जीवाला परत रोख रोख.
हो, मनात परत फुकट जाऊ द्या त्याचं काय वाटत नाही, पण त्यावेळेला कोण म्हणलं आम्ही लाखाला देतो तर ती मनाला वाईट वाटतं. त्यापेक्षा काय असेल ती ज्या त्या वेळेला.
तेवढं आहे, तेवढं.
आणि एवढ्या बारक्यापणी कुणालाच अंदाज लागत नाही हो.
नाही.
चांगल्या चांगल्यांशी बरं जरी चर्चा केली तरी प्रत्येकजण ती सांगते की 4-6 महिन्याच्या पुढे जे काय असेल त्याचं रंगरूप कळतंय.
हं, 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 हं.
त्याच्यामुळे एवढा लहान असताना काय
प्रफुल्ल, वासरू बैलासारखं झालंय का गाईसारखं झालं?
वासरू सगळ्यांच्या म्हणण्यानं तरी आता कोसा वाण आहे, त्याच्यामुळे सगळी म्हणते ती बैलासारखा आहे.
हां.
आता काय लगेच लगेच बघूया.
बर.
शेपाट ही कमी आहे सगळं.
हां.
बघूया आता कसं कसं पुढं होतंय, काय होतंय. कलर तरी बैलासारखा कोसा आलाय.
जन्मल्यावर कसा होता कलर?
जन्मल्यावर कोसाच होता कलर.
प्युअर कोसा होता का?
होय होय.
बर.
नागपुडी ही सगळ्या असं एकदम रेष असल्यासारखी होती.
हं.
ती काय परत चाटल्यावर सगळा कलर कमी झाला.
आता पाठीमागच्या ते येताला काय प्रयत्न केला नाही दूध काढायचा?
नाही, मागच्या वेताला नाही. मागच्या वेताला सगळं दूध पचलेलंच त्याला, त्यामुळं कधी असं झालंच नव्हतं की पिऊन चिपालाय किंवा काय झाले.
हं, हं,
चल.
हं. चिपट घे जातात नाही तर एखादी लाकूड.
नाही, ती दुरीच बांधतो तिला.
हं, हं, हं.
ती काय दुरी बांधली म्हणजे काय.
ह्या रुपाच्या गया कमी द्या बरं का भरपूर.
हा.
ह्या असल्या रुपाच्या गया कमी द्या.
हो.
डबल हाडी गया.
काय असं भेट भेटच हे करायला लागते अहो. काय त्या दिवशी मला पण तिनं.
नाही, ते मुख्य जनावरांना भेट राहिलेलं चांगलं जरा.
हो.
धाडस करा ज्या ठिकाणी करा, पण कुठेही करू नका.
नाही, तेव्हापासून जरा घेऊनच आहे हो. घेऊन म्हणजे काय आहे, ते शिंगाचे शेंड कापलेलं आहे म्हणून ती बरं आहे, नाही तर काय दुखापत झाली काय झाली.
हं, हं. शिंगाचं शेंड बारीक होतं लय.
बारी लय दारू.
हां.
पहिल्या खोंडाला पण तिनं असं काकूर चांगलंच उठवलेलं.
बर.
काकूर म्हणजे अहो रक्त असं फार फाळ गेल्या झालेलं, म्हणून ती वरचं टोक कापून टाकली ती.
प्रफुल्ल, गाय वासराला चांगली निघाली आहे. वासरांचं पैसे चांगलं होत असलं तर गाय देऊ नको लवकर. हाय असं काळजी करून सांभाळायची, कारण ही अशी गाय मिळत नाही. कारण त्वचेला काही पातळ आहे. गायचा शेपूट म्हण किंवा पाठीमाग चौकाच हाड आहे का नाही, हे हाड एखाद्या बैलाला सुद्धा मिळत नाही, लक्षात ठेव.
हां हां.
किंवा वरचं कमरेचं हाड म्हण किंवा जी वशिंडीचा गोलपणा गचपणा आहे का चेंडूसारखा.
हां हां. तरी आता जरा ही. होय की.
आणि गाय दुमेरी हाडाची आणि वासराच्या तब्येतीवरून ओळखायचं की बाबा गाईला दूध बऱ्यापैकी आहे.
हां, दूध आहे.
आणि शिंग बुडक्यातनं शेंड्याकडं बेलण्यासारखं गोल शिंग आहे गाईला. आणि खिलारला जे शिंग असतं डेरा टाईप किंवा तलवारी टाईप, लक्षात आलं का?
हां हां हां. हां हां. बरोबर आहे.
त्यात दोन प्रकार आहेत. एक मैसुरी टाईपचं सरळ शिंग जाणं वेगळं आणि एक तलवारीसारखं नॉर्मल बेंड मारून गोल शिंग येणं वेगळं.
वर आत बोलट होतं ते असं.
हा, हे प्युअर खिलार शिंग, लक्षात ठेव.
हां हां हां.
आणि ह्या टाईपच्या शिंगाच्या, ह्या टाईपच्या शरीराच्या रक्तातनं जे रक्त जलमतं ते कधी वाया जात नाही. हे पुढचा अभ्यास आहे.
बरोबर आहे.
आणि हा अभ्यास कोणी देल न देल तो पुढचा भाग. मला जेवढा अभ्यास झाला आहे तेवढा मी अभ्यास देतो आहे.
होय.
आणि अतिलय धोका नसेल, आपल्याला काळजीपूर्वक हँडल करावं लागणारच आहे. पण ह्या गाईला तू जेवढा बैल चांगला धावशील, जास्त ॲक्टिव्ह म्हण, कडक म्हण किंवा जुन्या खाणीचा म्हण, चपळ म्हण, ज्याच्यात माणूस धरू न द्यायची धमक असणारा बैल भरवायचा.
होय. होय. होय की आता बालाजीपाशी सोन्या आहे तोच.
आलं लक्षात तुझ्या? 10 माणसाने गळ्यात जाऊन लोंबकाळलं पाहिजे असला बैल लावायचा नाही.
होय होय.
बैलान 50 फुटावरती कोणाला जवळ येऊ दिला नाही पाहिजे.
आणि तुला ओळखू आलं पाहिजे भविष्यात हा बैल कोणाला सुद्धा स्पर्श करून घेणारा नाही, किंवा ही बैल माणूस फिरताना सुद्धा पायाकडं आणि डोळ्याकडं बैल बघणार माणसासारखा, असा बैल ह्या गाईला शोधायचा. लक्षात ठेवून.
होय.
आणि गाय विकायचा डोक्यातनं काढून टाकायचं. अशी किती जनावर आहे ती, एकुलती एक गाय आहे.
होय होय.
बरोबर.
होय.
म्हणजे वासराचं गणित, गाय परत गाब गेली समज, आता गाडीत नेताना आणताना काय अडचण करते का?
काय काय तसे काय नाही.
बरोबर.
सुरुवातीला जरा वाईच ही करत होती, पण आता काय नाही.
हां हां. त्यात कसं आहे, जरा थोडं दबकायचं तिला, चाबूक घ्यायचं किंवा काठी घ्यायची, लाकूड घ्यायचं, तिला भ्या बसलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि दमादमान असली भली भली नर लोकांनी सांभाळलं, उलट्या पेळाची इसनी घालून आणि चार कासर लावून समाधीपर्यंत.
होय.
हां, आपल्याला मादी सांभाळायचं होत ना.
होय की होय.
मग हे आपल्या आपल्याला विचारायचं.
नाही, मग ती कसं आपलं तिच्या प्रेमापोटी आपण कधी तिला मारलंच नाही, काय केलं नाही, म्हटलं कुठं काय करा तसं. मला तर काय करत नव्हती बरं का, पण त्या दिवशी जरा त्यात येले येलेली असल्यामुळे जरा केलं असेल तिनं बी.
हां. हे बघ, शेवटी मुख्य जनावर आहे, त्याला बोला येत नाही.
हा, ती काय आहे की भिवून. नाही नाही, बरोबर आहे.
त्यानं कोणत्या गोष्टीच्या पोटी राग धरतोय किंवा त्यानं मुंडकं का हलवलं, त्याला काय चीड आली, हे सांगता येत नसते.
होय होय, बरोबर आहे.
मात्र आपल्याकडं काय चुकलंय का हे आपल्या लक्षात आलं पाहिजे.
त्यात कसं आहे, तिचं आता पहिल्यापासून ती काय हातावर नव्हती, त्यामुळं काय ती लगेच आता ती म्हणजे ये हातावर येणं जरा तरी लय आल्या.
हम्म, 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 हम्म.
लय म्हणजे ह्या वेळेला दूध काढलं तीच म्हणजे हे म्हणायचं. शहाणी आहे हो, तशी काय लय अवकाळ.
आता आता तांब्या वगैरे आण बघू, चोळत चोळत जरा वासराकडनं जाऊन जरा चीड फोड.
नाही तर लातच मारणार बघा की नका.
हां.
पुन्हा वासराला पाडून देणार.
ऐक, पुढं सुद्धा येऊन येणार नाही.
बरं बरं बरं.
ऐक.
हां, गप गप. ठीक आहे. वासरू पाजते ना, वासरू देते चांगलं, तेवढंच भरपूर झालं.
हो.
फक्त चाटू द्यायचं नाही, काय नाही.
नाही चाटतो नाही, हे असंच बांधून घालतो मग, नाही देत, चाटत नाही काय नाही.
हम्म. नाही तर गोचडं वगैरे लागत नाही ते ना?
नाही नाही, अजिबात नाही.
तरी वासराच्या बारीक कानात, डोळ्याला, पापणीला लक्ष द्यायचं.
एक दिवसाड किंवा रोज धुणं असतं गाईला.
हां हां हां.
पंपानं होती प्रेशरच्या.
मग साबण वगैरे काय वापरतो का?
साबण वापरतो की.
बरं, धुयासाठी.
टिकाउट म्हणून साबण आहे, एक नंबर साबण आहे.
ठीक ठीक.
टिकाउट साबण लावलं की जनावरांच्या अंगावर गुचडी 4 दिवस तर माशी सुद्धा बसत नाही वासाला. एक नंबर साबण आहे हो.
बसत नाही.
काय आपलं मेडिकल आहे, त्यामुळे ती काय आपल्याला सगळी औषधातली माहिती.
बरं. ह्या जनावरातली माहिती कधीपासून चालू झाली प्रफुल?
टिकाउट जनावरातली माहिती आता ही गाय आणल्यापासून जनावरातली आहे की माहिती, पण जरा गाय आणल्यापासून जरा यात अभ्यास जरा जास्त झाला आहे माझा.
झालाय.
झाला, 100% झाला.
हां
कशामुळं काय होतं, काय केल्यावर काय पाहिजे, जरा थोडा मोठ्यांचा जरा अभ्यास झाल्यामुळं जरा वाईस.
हां. अभ्यास बऱ्यापैकी चालू आहे.
हो, चॅनेलच्याही माध्यमातून
कोणत्या चॅनलच्या माध्यमातून?
खिल्लार शेतकरी शान चॅनेल.
हां.
परत मधनातनं काय लागलं तर आपलं खिल्लार अभ्यासक भारत मामा म्हणा किंवा असे ठराविक आपलं जे आहेत माझ्या चांगल्या ओळखीचे, त्यांना मी फोन करून काय लागलं सल्ला तर घेतो मी.
हां हां. बरं बरं. काय भीती वाट?
बरीच नाव आहे. नाही नाही, भीती वगैरे काही वाटत नाही, काय नाही.
हं.
चांगली जेवढी जाणकार आहेत प्रत्येकाकडनं, लहान असू द्या मोठा असू द्या, मी प्रत्येकाकडनं सल्ला घेत असतो.
प्रफुल्ल, इथनं 150 ते 175 किलोमीटर खाली आला होता मंगळवेढला.
हो. होय.
<clears throat> काय उद्देश होता यायचा?
काय आता ही कसं ही गाय आहे, पण तिकडले जनावरं जरा ह्याच्यापेक्षा एक नंबर.
हां.
मग प्रत्येकाला वाटते की आपल्याकडे आहे त्याच्यापेक्षा उजवं असावं जनावर. ही बघायसाठी तिकडे एक आम्ही गाय बघितलेली, ती गाय बघायसाठी म्हणा आणि तिकडली भागातली सगळी जनावरं फिरून बघायसाठी, तांडोरचा राजा बघायसाठी आम्ही आलेलो.
म्हणजे आपण जे करतोय ते योग्य आहे का अयोग्य ह्याची शहानिशा पण होते.
हां, बरोबर आहे.
हं.
एकच आहे म्हणल्यावर कसं जरा वाटतंय की आपल्याला एकच आहे म्हणल्यावर एक नंबर असा बाबा, चार माणसात बाबा चर्चा व्हावी आपली, बाबा ह्याच्याकडे एक एक गाय आहे बाबा एक नंबरात.
काय फरक जाणवला आमच्या भागात?
100% तुमच्यावर जरा पहिल्यापासून बैल वळू चांगली असल्यामुळे ब्रिडिंगवर काम एक नंबर झालेलं आहे.
झालंय.
इथं कसं झालंय, इथं आपलं दारात गाय असावी म्हणून पाळलेले आहे आणि तिथं आहे ते म्हणजे एक नंबर जनावर करायसाठी ती काम झालेलं आहे, त्यामुळे तिकडं जनावर एक नंबर आहे ते.
हं. हं.
इकडं कसं हां असावं, दूध देऊ द्या नाही तर नाही देऊ द्या, प्रत्येकाचं आपलं दारात असावी गाय, दारात असावी, पण दारात पण पाहिजे, तिचं दूध पण झालं पाहिजे असा विचार करणारी माणसं कमी आहेत.
असावं म्हणून.
आणि तेच आपल्याला मी माझ्या डोक्यात तेच असते की बाबा सगळ्याच गोष्टीनं ती ही झाली पाहिजे, परवडली पाहिजे असं म्हणता येणार नाही गायच्या बाबतीत, पण तीच तिनं सगळ्याच बाजूनं उपयोग केला म्हणजे दिला पाहिजे, फळ दिलं पाहिजे आपल्याला.
हं. हं.
ह्या पद्धतीनं पाहिली तर त्याचा फायदा आहे, नाहीतर मग काय गाब जायना काय जाय होईना की मग कोणाला तर द्यायची, तो विकतोय मग तो तिथनं पुढं कुठं नेतोय निघतोय काय आपल्याला माहिती आहे शेवटी.
सगळ्याच पद्धतीने फायदा होण्यासाठी सगळ्याच पद्धतीने बारीक विचार करून अभ्यास करावा लागणार.
100% 100% विचार करायला पाहिजे सगळा बारीक, त्याशिवाय काय फायदा नाही त्याचा.
बिगर अभ्यासाचा, बिगर अनुभवाचा तुम्हाला फायदा तोटा पण समजणार नाही.
नाही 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 नाही. होय होय होय. काय बारक्यात बारीक जरी माहितीतला माणूस असला तर त्याचा सल्ला घेतला पाहिजे.
हं, हं, हं.
अनुभव ज्याला जास्त आहे, ज्यानं जनावर पाळले ती त्या सगळ्या माणसांच्याकडनं मग तो लहान असू द्या, बारीक असू द्या, गरीब असू द्या, नाहीतर मोठा असू द्या, प्रत्येकाकडनं विचारतो, मी पण विचारतो आणि प्रत्येकानंच विचारलं पाहिजे.
सल्ला घेणं महत्त्वाचं आहे आणि गुरु पण असणं आयुष्यात महत्त्वाचं आहे.
महत्वाचं आहे, महत्वाचं आहे. 100% गुरु, मला अनुभव आहे, चांगला अनुभव आहे, 100% अनुभव आहे,
हाय. बरं बरं.
सत्य आहे बा.
<clears throat> Praful, या चॅनलची ओळख कधी झाली?
ओळख बघा यूट्यूबचं बघता बघता ओळख झाली, तेव्हापासून कॉन्टॅक्टमध्ये आहे.
हां.
मला वाटते गाय आणल्या आणल्याच मग त्यावेळेलाच तुम्ही मला मग ओळख झाल्यावर मी फोन वगैरे केल्यावर गायचा फोटो चॅनेलला टाकलेला आपण, तेव्हापासून हां गाय घेतल्यावर त्यावेळेपासूनच ओळख झाली ती.
बरं, घेतल्यावर.
आज तागायत आता मी पण तुमच्या इकडं आलो ना, आज तुम्ही पण इकडं आला, तेव्हापासून ओळख आहे बघा.
बरं.
ना आता ही कायमच इथून पुढं पुढे जिव्हाळा ह्यो कायमच राहणार.
प्रफुल्ल, या चॅनलच्या कामगिरीसोबत जर कट्टर राहिलास तर तरुण वर्गातला जो खिल्लारबद्दलचा गोंधळ आहे किंवा राहिलेला अभ्यास आहे किंवा आपण म्हणतो कॉन्फिडन्स, ह्या गोष्टीमध्ये वाढ होईल का?
100% होणार. 100%
जर कट्टर राहिलास तर एक आत्मविश्वास येईल का?
येणार की, आत्मविश्वास येणार की. आपण काय आहे ना, आपल्यापाशी काय पाळलं पाहिजे आणि आपल्याकडच्या जनावराला खोंड म्हणा किंवा कालवडीला बाहेर काय किंमत आहे आणि बाहेरच्या जनावरांनी काय किंमत आहे हे आपण बाहेर फिरल्याशिवाय कळत.
हं. हं, हं. बरोबर बरोबर.
आपल्याकडे काय आहे, त्याची काय किंमत होते किंवा काय चांगला आहे वाईट आहे हे बाहेर फिरल्याशिवाय कळत नाही.
हं. बरोबर. म्हणजे आज एक
दुसऱ्यांची जनावर बघितल्याशिवाय तरी आपल्याकडे चांगला आहे का वाईट आहे कळत नाही.
बरोबर, त्यासाठी फिरावं लागणार आहे.
फिरावं लागतंय, बघायला लागतंय.
आणि जोपर्यंत आपण एक परफेक्ट होत नाही किंवा एक आपल्या बुद्धीची लेवल एक स्थिर होत नाही तोपर्यंत फिरायचं.
हो हो. होय, फिरायचं. हो हो.
एकदा बुद्धीची लेवल स्थिर झाली, एकदा आपल्या स्वतःला आत्मविश्वास आला, बरोबर, उजवं डावं किंवा अभ्यास परिपूर्ण म्हणा, ह्याला ते म्हणतात त्याला ते म्हणतात किंवा वाईट चांगलं, ही गोष्टी सगळ्या जर परिपूर्ण झाल्या तर मग तुम्हाला दुसऱ्याच बघायची गरज नाही.
बरोबर आहे. होय होय. होय होय होय. गरज नाही. होय, अभ्यासासाठी किंवा प्रत्येकाचं म्हणजे कुठं काय आहे काय नाही फिरलं पाहिजे, पण अभ्यासासाठी तेवढं बास आहे.
बस.
बास आहे. होय.
जर अभ्यासासाठी आपण आयुष्यभर फिरलोच तर कन्फ्युजन तुलना डोक्यात कायम राहणार.
नाही नाही. हो. होय होय होय.
मग कन्फ्युजन तुलना राहत राहत काय होतं, आपलं कुठं तर कमी दिस राहिलं तर आपल्या मनाला परत खटकतं.
खटक, बरोबर आहे.
म्हणजे आपण आपल्या गोष्टीवर प्रेम करा विसरतो.
आणि प्रत्येकानं हे बी केलं पाहिजे की आपल्याकडं आहे चांगलंच आहे हो. आता कसं आहे, एक नंबर काय सगळ्यांच्या घरात येऊ शकत नाही किंवा घडू शकत नाही.
हां हां. बरोबर.
जरी पैसे दिले आणि काय केलं तरी घडत नाही तसं.
नाही.
राजा काय 100 होऊ शकत नाही.
बरोबर.
प्रत्येक त्या गायला तीच म्हणजे एक जनावर ही एकदाच घडणार आहे. कुठलं पण असू द्या, गाय असू द्या एक नंबरातली, खोंड असू द्या, कालवड असू द्या.
म्हणजे एखादी गोष्ट ह्या पृथ्वीवर एकदा घडली की त्यानंतर त्या टाईपचीच तंतोतंत 100% घडायला वेळ लागणार.
हा, ती परत नाही घडत. नाही, त्याच्यापेक्षा चांगली घडल किंवा त्याच्यापेक्षा कमी घडल, पण हाय असे होत नाही. काय जरी केलं तरी होत नाही.
बरोबर.
तुम्ही किती पण प्रयत्न केलं, तीच गाय आणि तीच जरी बैल दाखवला, होत नाही.
हं, हं. पहिल्यापासून सत्य आहे.
हो हो, सत्य. यात आता माझा बऱ्यापैकी एवढा अभ्यास झालाय की माणसात एवढा अभ्यास होणार नाही तेवढा आता माझ्या बऱ्यापैकी म्हणजे लक्षात आलेला आहे.
मी बराच हं,
हे फिरून म्हणा किंवा काय करून म्हणा, कुठला बैल दाखवल्यावर कसं काय होऊ शकतंय काय नाही, म्हणजे असं एक सगळ्यांचा अभ्यास घेऊन किंवा बघून म्हणा किंवा अनुभवातनं बऱ्यापैकी कळायला लागले आता आपल्याला.
हं. हां. <coughs> मग आता एक आत्मविश्वास आलाय बऱ्यापैकी.
आलाय आलाय आलाय.
हं.
वासरू दिवस.
ही कसं आहे शेवटी आणि एक नंबर घडणं किंवा एक वळूचं माप म्हणा किंवा एक नंबर घडणं हे नशिबाचा पण भाग आहे.
बरोबर बरोबर.
प्रयत्न तर 100% चांगलं करायच लागते, ते काय प्रयत्न न केल्याशिवाय ॲटोमॅटिक होत नाही, पण त्यातल्या त्यात नशीब पण आहे, नशीब पण पाहिजे हो.
बरोबर. वासरू दिवसातून म्हणजे मोकळं असतं का?
नाही, सकाळी एक प्यायला सोडलं एक तासभर मोकळं असतं आणि संध्याकाळी असते बरं, 4 वाजता सोडतो त्यावेळेला एक तासभर आणि संध्याकाळी मेडिकलमधून आल्यावर एक तासभर असतंच.
हं,
मी पण इथं बाहेर बसतो ना, आपलं तेवढं समाधान वाटतं आपलं दारात.
हं, हं. हे आता दाव्यानं का बांधलं समोर?
दाव्यानं गाय बेंबाट चाटत्या, बेंबाट मोठं होऊ नये म्हणून ह्या काळजीपोटी बांधले ग पुढं.
म्हणजे ती लघवीची जागा गाय चाटते.
हा, लघवीची जागा लोंबती जास्त होती म्हणून ती बांधले.
हं, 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 हं. म्हणजे बांधल्यामुळे तेवढं.
चाटत नाही. हा,
आणि मोकळं असल्यावर गाय चाटत नाही ना?
नाही नाही, मोकळं असल्यावर नाही शक्यतो जात नाही ना आता पहिल्यासारखं जास्त गाईच्या जवळ जात नाही, बाहेरच उड्या माराय बघते.
फक्त. हां, हां, हां.